हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
जय आदिवासी. मी युनुस अब्दुल तडवी, आदिवासी सामाजिक कार्यकर्ता, सातपुड्याच्या पायथ्याशी परसाडे बुद्रुक तालुका यावल या पेशा क्षेत्रातून आम्ही आज दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी परसाडे या गावी आमच्या रावेर चोपडा यावल हा जो आदिवासी समाज आहे, जो सातपुड्याच्या पायथ्याशी बसलेला आहे, या सर्व समाज बांधवांना आम्ही या सोहळ्याचे आयोजन आज या ठिकाणी केलेलं आहे. या समाजाच्या ज्या आर्थिक परिस्थिती आहे, जो लग्नाचा जो खर्च येतो ही साधारणतः दोन ते तीन लाख रुपयापर्यंत हा आदिवासी समाज झेपावू शकत नाही, कारण की वाजंत्रीमध्ये एक लाख रुपये, इतर खर्च त्यांचा इतर भांडेकुंड्यांमध्ये एक ते दीड लाख रुपये आणि या सर्व गोष्टी आदिवासी समाज हा त्या अडचणीत येतो, कर्जबाजारी होतो आणि तोच कर्ज फेडण्यासाठी त्यांना जवळजवळ चार ते पाच वर्ष त्यांना त्या ठिकाणी काम करावं लागतं. तर या समाजाचा एक आर्थिक सामाजिक विकास झाला पाहिजे, हा समाज आदिवासी हा विकसित झाला पाहिजे. या विषयातून आम्ही आमच्या गावकरी, आमच्या सरपंच मीनाताई आणि आमचे ग्रामपंचायत सर्व सदस्य आणि ग्रामस्थ यांनी हा एक चांगला उपक्रम, सुंदर उपक्रम या ठिकाणी आम्ही एक आयोजित केलेला आहे. यासाठी सर्व आमच्या आलेल्या सर्व जे वधूवर आहेत यांच्या जवळजवळ आम्ही या ठिकाणी लग्न या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. तर त्यासाठी आम्ही असं आमच्या समाजाला सांगू इच्छितो की येणाऱ्या भविष्यात आम याच ठिकाणावर आमचे जवळजवळ चाळीस ते पन्नास लग्नाचे आम्ही आयोजन करू आणि जास्तीत जास्त आदिवासी समाजाला आम्ही आर्थिक परिस्थितीमध्ये वाचवण्याचे प्रयत्न करू. एवढं बोलतो मी. जय हिंद. आदिव जय आदिवासी.